Good morning friends, my name is Sheetal. I learn in sixth standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत माझी मैत्रीण ममताने 12ही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. त्याने आतापर्यंत आपल्याला चार काळ समजून सांगितले आहेत. आता ती आपल्याला पाचवा काळ समजून सांगणार आहे.
Good morning friends, my name is Mamta. I learn in sixth standard. Today we will learn simple past tense. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी 12 टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आतापर्यंत चार काळ समजून सांगितले आहे. मी त्यांचे पुन्हा एकदा नाव सांगते. Simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense. चला तर आता आपण simple past tense हा टेन्स समजून घेऊया. याचा फॉर्म्युला आहे S plus V2 plus object. या काळामध्ये आपण सब्जेक्ट म्हणून घेऊया I, he, she, Rani, Raju, you, we, they. आज आपण या काळामध्ये वर्ब म्हणून घेणार आहोत. वर्क. वर्कचे तिन्ही रूप वर्क, वर्क. या काळामध्ये याचं दुसरं रूप लागतं, ते म्हणजेच वर्क. चला तर आता आपण वाक्य करूया. I worked, मी काम केले. He worked, तो काम केला. She worked, ती काम केली. राणी वर्कड, राणीने काम केले. राजू वर्कड, राजू काम केला. You worked, तुम्ही काम केलात. We worked, आम्ही काम केलं.
They worked. ते काम केले. यापुढची मी माझ्या तोंडी सांगते. My mother works. माझी आई काम केली. My father works. माझे वडील काम केले. My brother works. माझा भाऊ काम केला. My sister worked. माझी बहीण काम केले.
माझ्या बहिणीने काम केले.
माझ्या बहिणीने काम केले. My teacher works. माझ्या गुरुजींनी काम केले. Simple past tense हा टेन्स जसा मला कळाला, तुम्हालाही कळाला असेल. Thank you.
ममताने आपल्याला हा टेन्स तिला जसा समजला, कळला, सोप्या भाषेत समजून सांगण्याचं तिनं आव्हान स्वीकारलं आहे. आज तिनं समजून सांगितलं आहे. याबद्दल आपण थोडीशा प्रतिक्रिया घेऊयात. काय वाटतं काजल तुम्हाला?
छान वाटतंय.
तुम्हाला समजलं ममता दीदीनं सांगितलेलं? तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटते.
बर, हां कोमल, तुमचं काय मत आहे?
मला वाटतं की ममताने जसं पाचवा टेन्स आम्हाला इतकं छान समजून सांगितलं, तसं मी पण सांगेल.
अच्छा, तुम्ही पण सांगाल असा विश्वास आला. बर, हां, तुम्हाला काय वाटतं अश्विनी?
मला छान वाटतंय. त्याचं बघून मला पण वाटलंय की माझ्यामध्ये जागृत व्हायला की मी पण शिकू शकते.
अच्छा, हां, छान. हां कल्याणी, तुमचं काय मत आहे?
सर, ममताने खूप छान टेन्स समजून सांगितलं आणि ती खूप छान आहे आणि ती प्रत्येक गोष्ट खूप छान करते. त्याला अशी विनंती की त्याने पुढचे टेन्ससुद्धा असेच करावे.
बर, एखाद्या ठिकाणी काही गडबड केली का ममतानं?
नाही.
नाही. बर, हां, काय म्हणायचं तुम्हाला?
ममताने पुढे असं छान टेन्स समजून सांगावं.
बर, पाचवा टेन्स समजून सांगितलं आहे. बघा, समोर येऊन तुम्हा सर्वांना समजून सांगणं हे कधी होतं? जेव्हा एखादा विषय आपल्याला मनापासून समजतो आणि आवडू लागतो तेव्हा कळतं. ममताला हे सर्व समजलं आहे आणि तिला कसं सोप्या भाषेत समजलं आहे ते तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही सुद्धा अगदी सोप्या भाषेमध्ये हे टेन्स अशा पद्धतीने शिकू शकता. ममता, तुमचं खूप खूप कौतुक. पुढचा काळही आम्हाला तुम्ही असाच समजून सांगावा. Thank you.